Hello YouTube family, PM Sonawane Tai तुमचा सर्वांचा नमस्कार करत आहे. तर म्हटलं चला रोजचा व्हिडिओ काय शेअर करायचा, तर मी आज माझ्या घरचा जेवणाचा मेनू तुमच्यासोबत शेअर करणार होती. तर म्हटलं रोजचा रोज काय करायचं, खरोखरच खूप टेन्शन असतं रोजच्या बायकांना, रोजच्या जेवणामध्ये काय करायचं, मुलं काय खातील, नवरा काय खातील, आपली आवड निवड तर बाजूलाच असती, पण म्हटलं रोजच्या जेवणात काय करायचं. तर मी म्हटलं जाऊ द्या, दशम्या तर खूप म्हणजे सर्वांनाच आवडतात, ताज्या दशम्या पण आवडतात आणि शिळ्या दशम्या पण आवडतात. हो, मला तर खूप आवडतात आणि सर्वांनाच आवडतात. हप्त्यातून एक वेळेस दशमींचा प्लॅन तर आमचा असतोच आणि त्याच्यासोबत असतो ठेचा आणि मुंगाची डाळ, ही आवडती आहे सर्वांची आणि हप्त्यातून एक वेळेस आम्ही नेहमी दशम्या करत असतो. तर म्हटलं आता दशम्या तर करायच्याच आहे. तर तिखटा मिठाच्या मला दशम्या आवडत नाही, मी एक तर कोथिंबीरच्या दशम्या करते, नाहीतर मेथीच्या दशम्या करते, नाहीतर ही पत्ताकोबीच्या दशम्या करते. पत्ताकोबीच्या दशम्या पण खायला खूप छान लागतात बरं का, तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा. तर मला ही पत्ताकोबी खूप बारीक किसायची होती, कारण आपण चिरून जर दशमींमध्ये टाकली तर ती एवढे बारीक चिरले जात नाही. तर हे बघा माझ्याकडं हे चिरायचं, याला काय म्हणता नाही माहिती मला. तर बघा हे मी आणलेलं होतं बारीक अर्ध चिरायचं, त्याला काय कॉचप किचप काय म्हणतात ते नाही माहिती मला. तर बघा खूप छान बारीक फ्लावर झालेली आहे, पत्ताकोबी झालेली आहे, खूप छान एकदम बारीक, जसं आपण कांदा चिरतो ना तशी बारीक झालेली आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे हिरव्या मिरच्या नव्हत्या, हिरव्या मिरच्या लाल होऊन गेलेल्या होत्या, तर म्हटलं चाल काय उगाच फेकायच्या, तर मी थोड्या त्यांना वाळवून घेतलेल्या होत्या आणि काही ओल्या पण होत्या, म्हणजे हिरव्याच होत्या पण त्या लाल झालेल्या होत्या. तर मी त्यांना अशी दशम्यांमध्ये आणि भाजींमध्ये यूज करते, फेकत नाही. तर बघा मी दशम्यांमध्ये अशी पेस्ट करून घेतली, मिरचीची आणि लसणाची अशी पेस्ट करून घेतली. हवं तर तुम्ही त्याच्यामध्ये जिरं पण टाकू शकता, मी जिरं नाही टाकलं, म्हणजे मला आठवण पडली जिरं टाकायची, तर तुम्ही जिरं टाकून घ्या, खूप छान चव लागते. आणि मिक्सरमध्ये अशी पेस्ट करून घ्या. बघा मी मिक्सरमध्ये अशी पेस्ट करून घेतली. त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं पीठ पण टाकू शकता, मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं हरभऱ्याच्या डाळीचं पीठ टाकलेलं आहे. तुम्ही हवं तर तांदळाचं पीठ घ्या, तांदळाच्या पिठाने ना दशमी एकदम कुरमुरीत येते. तर बघा मी अशा प्रकारे दशमीचं पीठ भिजून घेतलं, तिखट, मीठ, हळद, धनिया पावडर आणि थोडी कोथिंबीर होती माझ्याकडे ती पण टाकली. आणि त्याच्यानंतर बघा मी अशी कणिक भिजवून घेतली आणि 15 मिनिटं अशी मुरवू द्यायची तिला, त्याच्यावर थोडं झाकण ठेवायचं. झाकण ठेवलं ना तर कणिक एकदम छान लुसलुसीत होते, कडक नाही होत. तर बघा मी अशा प्रकारे झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि आपली 15 मिनिटं छान कणिक होऊ द्यायची. आणि कणिक मळताना ना थोडी कडक कणिक मळायची, जास्त लसलसीत कणिक मळायची नाही, कारण की या पत्ताकोबीला आहे ना नंतर पाणी सुटतं आणि जर तुम्ही पहिले जर तिला लसलसीत भिजशाल तर ती नंतर एवढी पातळ होईल की तुम्हाला दशमी सुद्धा लाटता येणार नाही आणि नंतर पाणी सुटेल, पाणी सुटल्यानंतर तुम्हाला पीठ पण जास्त लावावं लागेल.
म्हणून तिला भिजतानाच ना थोडी कडक भिजायची. नंतर 15 मिनिटं आपण जेव्हा तिला ठेवतो ना झाकून, तेव्हा ती खूप छान लुसलुसीत होती आणि नरम पण होती. तर मी अशा प्रकारे कणिक भिजली आणि अशा प्रकारे दशमी लाटून घेतली. आणि दशमीला तुम्ही जेवढं तेल लावून घेशाल ना तेवढी दशमी अगदी छान कुरमुरीत लागेल. आणि लाटता लाटताच एवढा छान वास पण सुटतो ना दशमींचा, असं वाटतं आत्ताच गरमागरम खायला घ्यायची का काय, पण नाही, स्वयंपाक करताना आम्ही लेडीज खात नाही. तर बघा अशा प्रकारे मी दशमी लाटून घेतली आणि तेल पण लावून घेतलं आणि अशा प्रकारे सर्व दशम्या एक एक करून मी तयार करून घेतलं. आणि डाळ ही भिजायला साईडला ठेवून दिलेली आहे. जेवढी अर्धा तास डाळ भिजली ना 30 मिनिटं, नंतर फक्त तिला फोडणी द्यायची आणि कपभर पाणी टाकायचं आणि वाफवून घ्यायची. खूप छान डाळ लागते. आणि डाळ दशमी ठेचा अशा प्रकारे आजचा माझा मेनू आहे घरचा. तर कसा वाटला नक्की लाईक कमेंट करून सांगा.
तर मला हा व्हिडिओ इथंच संपवायचा होता, पण म्हटलं डाळ पण झालेलीच आहे, तर डाळचा व्हिडिओ पण तुमच्याशी शेअर करायचा.
ओके.
तर डाळ बघा आपण 30 मिनिटं भिजत ठेवलेली होती, अर्धा तास. त्याच्यानंतर 3 पाण्याने धुवून घेतली आणि गरम तेल पण झालेलंच होतं. अशा वेळेस जर मी तिखट मीठ टाकेल तर ते जळून जाईल, म्हणून मी जिरं मोहरीचा तडका मारला आणि लगेच डाळ टाकली. आणि नंतर डाळवर मी तिखट मीठ, धनिया पावडर, मीठ वगैरे टाकलं. जर तुम्हाला नुसती फ्राय करायची असेल ना तर फक्त 5 मिनिटं होऊ द्या, कारण ती ऑलरेडी पण 30 मिनिटं भिजत ठेवलेली होती, अर्धा तास आपण तिला भिजत ठेवलेली होती, म्हणून तिला 5च मिनिटात बंद करा. आणि तुम्हाला हवं असेल तर अंशी रसा थोडं पाण्याची तुम्ही करू शकता. आमच्या घरात थोडा अंशी रसा चालतो म्हणून मी थोडी रशाची केली आहे. नंतर तुम्ही अशी फ्राय करून घ्या आणि कोथिंबीर वगैरे टाकून फक्त 5 मिनिटं शिजून झाकण ठेवून द्या. आणि अशा प्रकारे आपला जेवणाचा मेनू तयार आहे. तर हे आहे हरभरे म्हणजे छोले. मला मी कांदा वगैरे टाकून परतवून घेतले आणि छान जेवणाची चव ही वाढवली. तर अशा प्रकारे आमचा हा घरचा मेनू.